नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 34 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे बघा, आपण सुरुवातीला मापे लिहून घेतलेली आहेत, ती कोणती आहेत ती पाहूया. पूर्ण उंची आहे 13.5 इंच प्लस 1 इंच बरोबर 14.5 इंच. छाती घेर 34 आहे, 34चा चौथा भाग हा 8.5 इंच येतो प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असं 10.5 इंच. कंबर घेर तेवढा सध्या तेवढाच ठेवायचा आहे, तो फिटिंगच्या वेळेस आपल्याला जेवढा आहे तेवढा टाकून फिटिंग करायची असते. शोल्डर आहे 5.25 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2 इंच, पुढील गळा आहे 5.5 तयार प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 6 इंच. मागचा गळा आहे 9 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 9.5 इंच. बाहीची उंची आहे 5 इंच प्लस 0.75 इंच. आता इथे हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे 0.75 इंच घ्यायचा आहे, त्यामुळे झालं इथे 5.75 इंच. बाहीची फिटिंग 6 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन बरोबर 8 इंच. आता हीच मापे आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकून घेणार आहोत, अस्तरवरती टाकायचं आहे अगोदर. आता इथे आपल्याला सुरुवातीला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीचं कटिंग करताना हे बघा, मी इथे दोन्ही बाही एकदाच कट होणार आहे, त्यासाठी आपल्याला इथे हा कपडा 4 फोल्ड घ्यायचा आहे, म्हणजे इथे आपोआप 2 स्लीव्ज आपल्या तयार होणार आहेत. 4 पदरी फोल्ड केला, त्यानंतर बंद बाजूकडून उंची टाकायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, इथे एकसारखं कपडा येण्यासाठी अशी लाईन आखून घ्यायची आहे सरळ आणि त्यावरतीच उंची टाकायची. आता बाहीची पूर्ण उंची 5 इंच प्लस 0.75 इंच शिलाई मार्जिन, तर 5.75 इंचावरती मार्किंग करायची. 5.75 इंचावरती परत लाईन आखून घ्यायची आहे आडवी. कॅप हाईट 2.5 इंच, कॅप हाईटवरती एक आडवी लाईन. आता सुरुवातीला इथे दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे 6 इंच. दंडघेर इथं 6 इंच भरला, वरती कॅप हाईटवरती अजून 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, असं 7 इंच घेतलं. 7चा मध्य करायचा आणि परत वरती कॅप हाईटची आपल्याला अशी उभी लाईन ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर कॅप हाईटचे 3 भाग करायचे. आता अडीचचे 3 भाग करण्यासाठी 1 इंचाला 1 लाईन कमी, 2 इंचाला 2 लाईन कमी असं घेतल्याने हे 2.5 इंचाचे 3 भाग एकसारखे 3 भाग होतात. आता पहिला आकार देताना 1.5 इंचावरती एक मार्किंग, आणि ते 0.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची. पहिला आकार देताना हा 1.5 इंचाची पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवायचा आणि दुसरा आतील आकार मुंड्याचा पुढच्या बाजूचा आकार म्हणजे बाहीच्या मुंड्याचा पुढच्या बाजूचा आकार देण्यासाठी हे 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हे जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा आणि हा एक पॉईंट. आता हे तिन्ही पॉईंट असे व्यवस्थित जुळवायचे. हे बघा, हा झाला बाहीचा आतील मुंडा आणि हा झाला बाहीचा बाहेरील मुंडा. हा उंचवटा भाग झाला, हा खोलगट भाग झाला. हा खोलगट भाग पुढे येतो आणि हा उंचवटा भाग मागच्या बाजूला येतो. आता बघा, हे झालं फिटिंग बाहीचं. त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन इथं आहे बरोबर 2 इंच, परंतु आता इथे 2 इंचाला थोडंसं आपल्याला इथे जॉईंट येणार आहे, ते आपण शिलाई करताना ॲडजस्ट करायचं आहे. हे बघा, इथं थोडंसं कमी पडते फक्त. आता आपण हे जसं आखलं आहे तसं व्यवस्थित कट करून घ्यायचं. सुरुवातीला हा जो बाहेरचा भाग आहे तो अगोदर कट करायचा, त्यानंतर बाहीच्या मध्यावर नॉचेस द्यायचा आणि त्यानंतर बाही ओपन करायची आणि मगच हा आतील आकार कट करायचा. हे बघा, इथं आपली 5 इंचाची बाही अगदी परफेक्ट कटिंग झालेली आहे. आता इथे आपल्याला पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पाठीमागच्या भागाची उंची ही आहे तयार 13.5 इंच प्लस 1 इंच असं 14.5 इंचावरती मार्किंग करायचं. 14.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर अशी आडवी लाईन आखून घ्यायची. आडवी लाईन आखून घेतल्यानंतर त्यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर आहे 5.25 इंच, गळा रुंदी आहे 2 इंच. या शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. खालच्या बाजूला मुंडा आहे 5.5 इंच. हे मुंड्याचा असा चौकोन आखून घ्यायचा आणि त्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा. छाती घेर आहे 8.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. इथे 1.5 इंचावरती एक मार्किंग करायची. मागच्या मुंड्याचा आकार देतो इथे आपण, तर 1.5 इंचावरती एक मार्किंग, मुंड्याचा मध्य आणि हे तयार छाती घडीचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट असे व्यवस्थित जुळवायचे. हा झाला पाठीमागचा मुंडा.
आता हा पाठीमागचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला इथे गळाही लगेच टाकून घ्यायचा आहे. तर गळा तयार आहे 9 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, तर 9.5 इंचावरती मार्किंग करायची. आता इथे बघा गळा रुंदी मी 2.5 इंच घेते, कारण खाली या कस्टमरला खालून गळा रुंद हवा आहे. वरती 2 इंच घेतलं, खाली 2.5 इंच घेतलं. आणि इथे पंचकोनी गळा टाकायचा आहे. तर बघा इथे बाहेर अर्धा इंचाने यायचं गळ्याच्या बाहेर आणि परत इकडे क्रॉस असं जुळवून घ्यायचं. हा झाला पंचकोनी गळा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गळ्यांचे प्रकार शिकवलेले आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला गळा कटिंग करताना कोणतीच अडचण येणार नाही. त्यामध्ये जवळजवळ 8 गळ्यांचं कटिंग केलेलं आहे आपण. तर बघा इथे बॅक साईड ही पूर्ण तयार झालेली आहे. आता टक्स कसे घ्यायचे बॅक साईडचे, तर बघा हे शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि जे उरलेला भाग आहे त्याचा मध्य करायचा. पाठीमागचा टक्स कसा घ्यायचा ते सांगते. आणि हा टक्स उंचीला 5 इंच, 4.5 5 इंच आणि रुंदीला अर्धा इंच आणि अशा पद्धतीने हे जुळवून घ्यायचं. हा झाला मागचा टक्स. आता हे जसं आहे तसं आपण कट करून घेऊया. आता हा पाठीमागचा भाग जो तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला हा उरलेला जो कपडा आहे त्यावरती असा सेट करून घ्यायचा आहे. हे बघा असा इकडे 1 इंच जागा राहिली पाहिजे अशा पद्धतीने इथे मी एक लाईन आखून घेतली आणि त्यावरतीच आपण असा हा पाठीमागचा भाग हा सेट करून घ्यायचा आहे. तो जसा आहे तसा आखून घ्यायचा पहिल्यांदा. आखून घेतल्यानंतर पुढील उंचीमध्ये अजून 1 इंच उंची वाढवायची इथं खालच्या बाजूला. हे बघा अशी 1 इंच उंची वाढवून घेतली.
आता सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला पुढील मुंड्याचा आकार टाकायचा आहे. तर जेवढा मुंडा होता तेवढा मुंडा परत टाकून घ्यायचा आहे. 5.5 इंच मुंडा होता, मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा आणि मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच राहिलं पाहिजे अशा पद्धतीने एक मार्किंग करायची आणि पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. म्हणजे पुढील मुंड्यामध्ये इथून कोपऱ्यातून एक घेतलं तरी चालेल, 1 इंच असा पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आणि हा मागचा मुंडा आहे त्याच्यावर काट मारायची. आता पुढील गळा रुंदी 2 इंच, गळ्याची उंची तयार आहे 5.5 इंच प्लस अर्धा इंच असं 6 इंचावरती मार्किंग करायचं. आता बघा खालीही मी इथं अर्धा इंच गळा रुंदी वाढवून घेतलेली आहे, कारण गळा पसरट हवा आहे खालच्या बाजूला. आणि इथे गळ्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे तुम्ही पंचकोनी पान गळा कोणताही गळा टाकू शकता कस्टमरच्या आवडीनुसार. पुढील मुंडा झाला, पुढील गळा झाला. आता आपल्याला प्रिन्स कटचा कट द्यायचा आहे. तर आता इथे बघा, इकडे बटन पट्टीकडून आपल्याला 3.75 इंच घ्यायचा आहे. असं रुंदीला 3.75 इंच, हे रुंदीला 3.75 इंच घेतलं आणि उंचीला टक्स हा 5 इंच, 5 इंच आणि या पॉइंटच्या इकडे साईडला कमरेच्या बाजूला 1.5 इंच आणि बटन पट्टीकडच्या बाजूला 1 इंच असं मार्किंग करून घ्यायचं. हे पॉइंट्स असे जुळवायचे. हे बघा, हे पॉइंट्स असे इथे 5 इंचावरती जुळवलेले आहेत आणि तिथूनच आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. इकडे मुंड्याकडे न्यायचा प्रिन्स कटचा कट. आता हे जे अंतर आहे मी लाईन मारलेलं ते कट होणार आहे आणि तिथे प्रिन्स कटचा कट तयार होणार आहे. आता हे कट झाल्यामुळे इथं प्रिन्स कटचा पफ हा छान येणार आहे, त्यामुळे एवढं अंतर तर कट झालंच पाहिजे. परंतु आता हा जो कपडा आहे तो कट झालेला आपल्याला तो इकडे वाढवून घ्यायचा आहे. आता इथे 1 इंच आपण कपडा कट होणार आहे तर तो या बाजूला वाढवून घ्यायचा. तर 1 इंचाने पुढे यायचं असं मार्किंग करायची आणि हे असं क्रॉसमध्ये जोडायचं. गळ्याच्या बाजूला बिलकुल असं वाढलं गेलं नाही पाहिजे असं.
हे इकडं असं क्रॉसमध्ये वाढवून घेतलं आणि हे जे 1.5 इंच होतं कमरेच्या साईडला ते 1.5 इंच या बाजूला वाढवायचं. हे बघा, इकडे 1.5 इंच वाढवायचं आणि इकडे मुंड्याच्या बाजूला फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे आणि ते क्रॉसमध्ये जुळवून घ्यायचं. त्यानंतर खालच्या बाजूला असं क्रॉसमध्ये इकडं जुळवून घ्यायचं. असं केल्याने मागचा भाग, पाठीचा भाग आणि हा पुढचा भाग हा फिटिंग करताना सेम येतो. या बाजूलाही असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. जसं आखलं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचंय. शेवटी गळा कट करायचा आहे, कारण अगोदर केला असता तर आपल्याला पुढील भाग काढता आला नसता. अगोदर जर हा गळा कट केला तर म्हणजे पुढील भाग काढताना आपल्याला प्रॉब्लेम येतो, कारण गळा हा असा फाकला जातो. गळा हा मोठा असतो बॅक साईडचा, त्यामुळे तो फाकला जातो. त्यामुळे आपल्याला जर पाठीमागच्या भागावरून पुढील भागाचं कटिंग करायचं असेल तर अगोदर गळा हा कट करायचा नाही, तो शेवटी कट करायचा असा. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपलं 34 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड, गळ्याकडची बाजू प्रिन्सेस कटची, हा प्रिन्सेस कटचा साईड भाग आणि ही स्लीव्ज. अशा पद्धतीने इथे आपलं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.